जय शिवराय. 17 डिसेंबर रोजी अंतरवाली या ठिकाणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक आपण बोलवली. अंतरवाली या ठिकाणी जी आपली विराट सभा मोठी झाली होती त्या सभा ठिकाणावरच आपण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक घेतो. या बैठकीसाठी राज्यातले सगळे मराठा सेवक, स्वयंसेवक, आयोजक कार्यक्रमाचे, साखळी उपोषण करते सगळे, आमरण उपोषण करते, वकील, डॉक्टर, व्यावसायिक, शिक्षक, साहित्यिक, अभ्यासक आणि मराठा समाज यांनी या बैठकीला 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता ते 3 वाजेपर्यंत ही बैठक चालणार आहे. सकाळी 9 ते 12 आपला सगळ्यांचा परिचय होईल. म्हणजे आपण कुठल्या गावाहून आलात, आपलं गाव, नाव, मोबाईल नंबर, सगळा पत्ता हे शक्यतो सोबतच एका कागदावरती लिहून आणा. नाहीच आणलं तर तिथंसुद्धा रजिस्टरवर त्याची नोंद होईल. आपण सोबत येताना जे आपले बांधव आणणार आहेत ते सगळे शांततेत या, गाड्या पळवू नका, दमाने या. आणि येताना शक्यतो शक्य झालं तर प्रत्येकानं जेवणाचा डबा पण आणा. आपण सगळे सोबतच डबा पार्टी जेवण पण करू, कारण ही बैठक मात्र निर्णायक होणार आहे. जर कोणी नाही डबा आणला तरी इथं पण काही व्यवस्था करण्यात येणार आहे, परंतु आणलं तर चांगलंच, कारण ही बैठक खूप वेळ चालणार आहे. ही बैठक निर्णायक असणार आहे की 24 डिसेंबरला सरकार आरक्षण देईल असं सरकार बोललेलं आहे. सरकार काय निर्णय घेतं आहे हे आत्तापर्यंत आपल्याला माहीत नाही, परंतु 17लाच आपण यासाठी बैठक ठेवली. जर सरकारनं दिलं तर चांगलीच गोष्ट, नाही दिलं तर 17 डिसेंबरला आपण पुढच्या आंदोलनाची ही निर्णायक बैठक आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या समाज बांधवांनी अखंड महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज यांच्या लेकरांच्या जो हिताचा महत्त्वाचा विषय मराठा आरक्षण, आणि आता हा मार्गी लागत आला आहे. आपल्याला OBCमधून आपली मागणी, त्या मागणीवरती आपण ठाम आहेत. म्हणून 24 डिसेंबरला जर सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर 17 डिसेंबरलाच आपण बैठक घेऊन पुढच्या आंदोलनाची दिशा समाजाच्या प्रत्यक्ष ठरवतोय, समाजासमोर ठरवतोय. समाजाला विचारल्याशिवाय आपण एकही पाऊल उचलणार नाहीत. म्हणून समाज बांधवांनी सगळ्यांनी या बैठकीला यावं ही सगळ्यांना विनंती. जय शिवराय.